दुबईमध्ये रंगणाऱ्या मॅचवर आज सर्वांचीच नजर असणार आहे. दरम्यान कुणाचं पारडं जड असेल आणि काय असेल भारताची रणनीती या संदर्भातला रिपोर्ट आपण आज पाहणार आहोत. आज काय विशेषमध्ये दुसरी बातमी आहे पेपर फुटी संदर्भातली. नागपूरमध्ये बारावीचा गणिताचा पेपर फुटल्याची चर्चा आहे. दरम्यान नेमकं सत्य आपण काय आहे ते आज काय विशेषमध्ये पाहूयात. तर तिसरी बातमी आहे एस टी संदर्भातली. कर्नाटकात जाणाऱ्या बस फेऱ्या रद्द करण्यात आल्या असून त्या संदर्भातले अपडेट्स आपण आज काय विशेष या कार्यक्रमात पाहूयात. आता आपण बातम्या पाहणार आहोत भारत पाकिस्तान महायुद्धासंदर्भातल्या. तर आज भारत पाकिस्तान महासामना होणार आहे आणि अर्थात पाकिस्तानला लोळवा, होय तमाम भारतीय क्रिकेट फॅन्सची आज तीच इच्छा आहे. कारण चॅम्पियन्स ट्रॉफीच्या रणांगणामध्ये आज भारत आणि पाकिस्तानमध्ये रंगणारे क्रिकेटचं महायुद्ध. दुबईमध्ये आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर दुपारी अडीच वाजता या मॅचला सुरुवात होईल आणि याचाच फायदा उचलत टीम इंडियाला सेमी फायनल गाठण्याची मोठी संधी आहे. भारताने सलामीच्या मॅचमध्ये बांगलादेशला पराभवाचं पाणी पाजलं होतं, तर आज पाकिस्तानला लोळवलं तर भारताचं सेमीफायनलचं तिकीट जवळपास निश्चित होईल. दुसरीकडे न्यूझीलंड विरुद्ध सलामीच्या मॅचमध्ये पाकिस्तानला पराभवाचा स्वीकार करावा लागला. त्यातच जर भारताने आज पाकिस्तानला धूळ चारली तर सेमीफायनलमध्ये पोहोचण्याचा त्यांचा मार्ग खडतर होईल. त्यामुळे आता पाकिस्तानसाठी आजची मॅच ही करो या मरोची आहे. त्यामुळे पाकिस्तानला धूळ चारत चॅम्पियन्स ट्रॉफीमधून त्यांचा गाशा गुंडाळला अशीच अपेक्षा भारतीय चाहते व्यक्त करत आहेत.
प्रेशर हम पे नहीं है और हमेशा देखिए पाकिस्तान पाकिस्तान से बाहर वापस आ रहा है खेलने के लिए, इनके लिए वो बहुत सैड पार्ट है कि वो अपनी कंट्री में नहीं खेल पा रहा है और प्रेशर में भी रहेंगे, दबाव में रहेंगे क्योंकि पहला मैच वो अपनी कंट्री में हारे है और पाकिस्तान को इंडिया को हराना है तो आसान नहीं होगा उनके लिए। और उनने बहुत अच्छा मैच जीता, पहला मैच जीता बहुत ही, और काफ़ी अच्छे फॉर्म में भी है सारे लड़के, तो एक अच्छा मैच देखने को भी मिलेगा।
अर्थात सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे भारत पाकिस्तान या सामन्याकडे. दरम्यान महाकुंभ मेळ्यात सुद्धा टीम इंडियाच्या विजयासाठी गंगा आरती करण्यात आलेली आहे. त्रिवेणी संगमावर प्रयागराजमध्ये टीम इंडियासाठी विजय होण्याची प्रार्थना करण्यात आली, तर दुसरीकडे पश्चिम बंगालमध्ये भारताच्या विजयासाठी होम हवन करण्यात आलं. पाकिस्तानला लोळवा हीच अपेक्षा तमाम क्रिकेट चाहत्यांनी व्यक्त केली आहे.
तर क्रिकेट चाहत्यांसाठी आज आहे सुपर संडे, कारण क्रिकेटच्या मैदानामध्ये दोन पारंपरिक प्रतिस्पर्धी भिडणार आहेत आणि ही मॅच पाहण्यासाठी प्रत्येकाचीच उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. भारतीय क्रिकेट फॅन्स टीम इंडियाला चीअरअप करताना दिसतायत, तर आपल्या टीम इंडियाच्या विजयासाठी प्रार्थना करतानाही दिसतायत. पुण्यातल्या क्रिकेट फॅन्सशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सचिन जाधव यांनी, पाहूयात.
I C C champions ट्रॉफीमध्ये आज भारत विरुद्ध पाकिस्तान असा सामना रंगणार आहे. त्याच पार्श्वभूमी खरं तर देशभरामध्ये याचा उत्साह आहे. माझ्यासोबत पुण्यातले क्रिकेटप्रेमी आणि खेळाडू आहेत. काय वाटतं, आज भारत विरुद्ध पाकिस्तान पारंपरिक प्रतिस्पर्धी सामना आहे, सगळे
पाकिस्तान पाकिस्तान हा भारताचा कट्टर विरोधी आहे आणि शंभर टक्के आम्हाला गॅरंटी आहे की आजची मॅच इंडिया शंभर टक्के जिंकणार आहे. मॅच टफच होणार, कारण की रायवलरी खूप मोठी आहे, तरी पण मॅच इंडिया जिंकणार आहे.
असं वाटतं आज रोहित मारणार शंभर. पहिले त्यांनी मारलेले आहे शंभर पाकिस्तानच्या विरुद्ध, आज पण मारणार आहे तो. कमॉन इंडिया बस.
तोच मात्र आणि ओपनिंग जोडी जर एक पंधरा ओव्हरपर्यंत थांबल्यानंतर निर्णय काहीतरी वेगळा लागू शकतो.
शुभम गिल आज पण चांगला परफॉर्मन्स खेळेल आणि नक्कीच इंडिया जिंकेल, इंडिया नक्कीच जिंकेल.
रोहित शर्मा सेंचुरी मारेल, विराट कोहली पण चांगल्या फॉर्ममध्ये खेळेल, कारण तो म्हणजे पाकिस्तान विरुद्ध चांगला खेळतो.
आज इंडिया पाकिस्तान मॅच आहे, इंडिया शंभर टक्के जिंकणार आहे आणि Virat Kohli, Shubman Gill, best of luck.
Cameraman Adarsh Sachin Jadhav, Saam T V news, Pune.
त्यामुळे या सामन्यासाठी आता सगळेच जण उत्सुक आहेत. यानंतर आपण काही महत्त्वाच्या बातम्या पाहूयात वेगवान स्वरूपात. नाशिकमध्ये अनधिकृत धार्मिक स्थळाचा विरोधात सुरू असलेल्या हिंदुत्ववादी संघटनेचे आंदोलन अखेर सात दिवसांसाठी स्थगित करण्यात आलेले आहे. सात दिवसांसाठी आम्ही आमचं आंदोलन थांबवतोय. या दिवसांमध्ये कारवाई पूर्ण न झाल्यास पुन्हा आंदोलन करू, असा इशारा भाजपा नेत्या देवयानी फरांदे यांनी दिलाय. अनधिकृत दर्ग्यावर कारवाई केल्याने नाशिकमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पोलिसांना सहकार्य न करणाऱ्यांची धरपकड केली गेली, तर नाशिक पोलिसांनी जमाव पांगवण्याचाही प्रयत्न केला. नाशिकमधील अनधिकृत दर्गा पाडण्यात आला. नाशिक प्रशासनानंही कारवाई केली आहे. यावेळेस हिंदू मुस्लिम संघटना आक्रमक झाल्या होत्या. शहरामध्ये जमावबंदीचे आदेश असताना विशिष्ट समुदायाच्या नागरिकांनी चौका चौकात गर्दी केली होती. यावेळेस नाशिक पोलिसांकडून जमावाला पांगवण्यात आलं. मुस्लिम आणि हिंदू दोन्ही संघटना समोरासमोर आल्याने नाशिक शहरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालेलं.
हिंदू सकल मोर्चाच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांच्या कारवाईला वेग आलाय. साधू आणि महंतांची धरपकड केली जाते, तर महंत अनिकेत शास्त्री महाराजांना पोलिसांनी नजरकैदेत ठेवलं. अनिकेत शास्त्री महाराज यांच्या घराबाहेरही पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवला होता. बारावीच्या परीक्षेमध्ये गणित आणि संख्याशास्त्र विषयाच्या पेपरमध्ये राज्यामध्ये सहासष्ट कॉपी बहादर सापडलेले आहेत. कॉपीमुक्त जनजागृती अभियान राबवण्यात आलेलं असतानाही सर्रास कॉपी होताना दिसते. मुंबई, नाशिक, कोकण या विभागात कॉपीचा एकही प्रकरण आढळून आलेलं नाही. यवतमाळमध्ये आदर्श महाविद्यालयामध्ये मराठीचा पेपर केंद्र संचालकाने व्हायरल केला. चौकशी दरम्यान चोळामोळा केलेली प्रश्नपत्रिका आढळून आली. त्यानंतर त्याचा मोबाईल ताब्यात घेण्यात आला. रात्री महागाव पोलिसांकडून आरोपीला अटक करण्यात आली आहे. तर बारावीचा गणिताचा पेपरही फुटलाय आणि तशी जोरदार चर्चा सुरू असून पेपर सुरू होण्याआधीच बारावी गणिताचा पेपर सोशल मीडियावर व्हायरल झाल्याचं काही पालकांनी म्हटलेलं आहे. या प्रकाराने एकच खळबळ उडाली. त्यामुळे गणिताच्या पेपरमधल्या सेक्शन एचे प्रश्न व्हॉट्सअपवर व्हायरल झाल्याची चर्चा सुरू झाली आहे. मात्र बोर्डाने पेपर फुटल्याच्या चर्चांना नकार दिला असून गणिताचा पेपर सोशल मीडियावर लीक झाल्याची फक्त अफवाच असल्याचा दावा बोर्डानं केलेला आहे. तर शनिवारी सकाळी अकरा ते दीड दरम्यान गणिताचा पेपर झाला. पेपर सुरू होण्याआधी गणिताचा पेपर व्हॉट्सअपवर फिरत असल्याची चर्चा. ग्रामीण भागातल्या एखाद्या केंद्रावरून पेपर व्हायरल झाल्याची चर्चा. व्हॉट्सअपवर पेपरचा काही भाग दाखवून त्या सेक्शन ए मधील पर्यायवाचक प्रश्न. बोर्डाकडून पेपर फुटल्याच्या बातमीला नकार, अफवा असल्याचा दावा. आता महत्त्वाच्या बातम्या पाहूयात वेगवान स्वरूपात. दहावीचा मराठीचा पेपर फोडणाऱ्या तिघांना सोमवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. काल जालन्यातील बदनापूर इथं मराठीचा पेपर फुटी प्रकरणी बदनापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला होता. प्रश्नपत्रिकेतील प्रश्नाचं उत्तर लिहून व्हॉट्सअपवर व्हायरल केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे. डोंबिवलीमध्ये दहावीच्या परीक्षा सुरू असताना शाळेलगत असलेल्या मैदानावर लाऊडस्पीकरचा मोठा आवाज सुरू असल्याचा प्रकार समोर आला. ग्रीन स्कूलमध्ये परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना त्याचा त्रास होत होता. अखेर पोलिसांनी दखल घेताच लाऊडस्पीकर बंद करण्यात आलं. या प्रकाराबाबत पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी मात्र संताप व्यक्त केलाय.
मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखा युनिट बाराकडनं बोगस कॉल सेंटर विरोधामध्ये मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. संगणकातील मायक्रोसॉफ्ट ॲप्लिकेशनमधील तांत्रिक अडचणी दूर करण्याच्या नावाने अमेरिकन नागरिकांची फसवणूक करणाऱ्या बोगस टोळीला अटक करण्यात आलेली आहे. या कारवाईमध्ये बोगस कॉल सेंटर चालवणाऱ्या चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. आता बातमी आहे तुमची धडकी भरवणारी, कारण चीनमध्ये अगदी कोरोनासारखाच नवा विषाणू आढळलाय आणि या विषाणूचं नक्की नाव काय आणि विषाणूची वैशिष्ट्य काय पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये.
जगावर पुन्हा कोरोनासारखं संकट. चीनमध्ये आढळला जीवघेणा व्हायरस. चीनच्या व्हायरसनं जग चिंतेत. कोरोनामुळे जगभर मृत्यूचं तांडव घडवणाऱ्या चीनच्या वुहान लॅबमध्ये आता कोरोनासारखाच घातक नवा विषाणू आढळलाय. हा विषाणू चीन बाहेर पसरल्यास संपूर्ण जग पुन्हा एकदा थांबण्याची शक्यता वर्तवली जाते आणि त्यामुळे सर्व देशाचं टेन्शन वाढलंय. मात्र चीनच्या वुहान लॅबमध्ये आढळलेला आणि जगाचं टेन्शन वाढवणाऱ्या विषाणूची वैशिष्ट्य काय आहेत पाहूया. एच के you five हा नवीन प्रकारचा कोरोना व्हायरस. हाँगकाँगमधल्या जपानी वटवाघळांमध्ये हा विषाणू प्रथम आढळला. कोविड नाईन्टीनला कारणीभूत ठरणारा एच के you five हा विषाणू जनावरांमधून माणसांमध्ये या विषाणूचा संसर्ग होतो. एस सी ई टू रिसेप्टरशी संबंधित हा विषाणू माणसांमध्ये पसरण्याचा धोका आहे. हा महाभयंकर विषाणू आढळून आलाय. याला साऊथ चायना मॉर्निंग पोस्ट आणि शी झेंगली या अभ्यास संस्थेनं दुजोरा दिलाय. तर या विषाणूचा सर्वाधिक फटका लहान मुलांना बसण्याचा दावा करण्यात आलाय. त्यामुळे या नव्या विषाणूपासून वाचण्यासाठी काय काळजी घ्याल पहा. मास्क आणि सॅनिटायझरचा वापर करा. शिंकताना खोकताना नाकासमोर रुमाल ठेवा. आजारी असताना लोकांशी हस्तांदोलन किंवा गळाभेट टाळा. दोन वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलांची रोगप्रतिकारक शक्ती कमी असल्यानं या नव्या विषाणूचा मुलांना सर्वाधिक धोका आहे. त्यामुळे चीनमध्ये निर्माण झालेला हा नवा विषाणू आपल्या दारावर टकटक करण्याआधी आपण स्वतःची आणि मुलांचीही काळजी घ्यायला हवी. एवढंच नाही तर प्रशासनानंही आंतरराष्ट्रीय प्रवाशांची चाचणी करायला हवी. Bureau report, Saam T V.
या स्पेशल रिपोर्ट नंतर राज्यातल्या छत्तीस जिल्ह्यांमधल्या महत्त्वाच्या घडामोडी पाहूयात वेगवान स्वरूपात. भारताच्या लष्कर सेवेमध्ये कार्यरत असणारा टी फिफ्टी फाईव्ह रणगाडा साताऱ्यामध्ये दाखल झालेला आहे. खासदार उदयनराजेंनी स्वतः हजर राहून रणगाडा बसवून घेतलेला आहे. सुभाषचंद्र बोस चौकामध्ये हा रणगाडा बसवण्यात आलेला आहे.
बेळगावमधील कन्नड वेदिका रक्षक संघटनेच्या कृत्याचा नाशिकमध्ये मनसेकडनं निषेध करण्यात आला. कर्नाटकच्या बसला काळं फासत मनसेनं आंदोलन केलेलं आहे. कर्नाटकच्या बसवर जय महाराष्ट्र मनसे नाशिक असं लिहित निषेध व्यक्त करण्यात आला. कन्नड वेदिका रक्षक संघटनेनं महाराष्ट्रातील बस चालकांच्या तोंडाला काळं फासलं होतं. भिंगारजवळील आलमगीर परिसराचं नाव छत्रपती संभाजी महाराज करण्याची मागणी पतित पावन संघटनेनं केलेली आहे. औरंगजेबाच्या नावाने नगर शहराजवळील भिंगार परिसरामध्ये आलमगीर नावाची एक वसाहत आहे. दरम्यान आलमगीर नाव बदललं नाही तर आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला आहे. कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीचा प्रस्ताव राज्य शासनाकडे सादर करण्यात आलेला आहे. कोल्हापूर महानगरपालिका प्रशासनाकडनं राज्य सरकारकडे ईमेलद्वारे हद्दवाढीचा प्रस्ताव सादर करण्यात आला. आता राज्य सरकार कोल्हापूरच्या हद्दवाढीच्या बाबतीत काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. सोलापुरात काळ आला होता पण वेळ आली नव्हती या उक्तीचा प्रत्यय आला. रेल्वे रुळावर उतरणं एका महिलेला चांगलंच महागात पडलं. अचानक रेल्वे सुरू झाल्यानं ही महिला रुळावरच झोपली. मात्र अंगावरनं रेल्वे गेल्यानंतरही महिला बचावलेली आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये आज क्रिकेटच्या मैदानामध्ये भारत विरुद्ध पाकिस्तान सामना रंगणार आहे. पाकिस्तानला लोळवून क्वार्टर फायनलचं तिकीट कन्फर्म करण्याची भारताकडे संधी आहे. भारतीय संघाने स्पर्धेच्या पहिल्या सामन्यामध्ये बांगलादेशला सहा गडी राखून नमवत चांगली सुरुवात केली, तर पाकिस्तानला न्यूझीलंडकडनं साठ धावांनी पराभूत व्हावं लागलं. अहिल्यानगरमध्ये पोलिसांनी अवैध दारू विक्री करणाऱ्या शेडवर कारवाई केली. तोफखाना पोलिसांनी धडक पत्र्याच्या शेडवर जेसीबी चालवलेला आहे. अकोल्यातल्या अकोट तालुक्यामध्ये संत्रा उत्पादक शेतकरी मोठ्या अडचणीत सापडलेला आहे. संत्रा पिकावर देटसुरी नावाच्या रोगामुळे संत्र्याला मोठी गळती लागलेली आहे. अनेक शेतकऱ्यांचा खर्च निघणंही कठीण झालेलं आहे. शेतकऱ्याचं एकरी पासष्ट टक्के पीक धोक्यात आलेलं आहे. दुग्ध व्यवसायाला चालना मिळण्यासाठी जाहीर केलेलं अनुदान अद्याप शेतकऱ्यांना मिळालेलं नाहीये. एकट्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दोन लाख सेहेचाळीस हजार शेतकऱ्यांचं दोनशे चोवीस कोटींचं अनुदान थकीत आहे. राज्यामध्ये सर्वाधिक दूध उत्पादक जिल्हा म्हणून अहिल्यानगर जिल्ह्याकडे पाहिलं जातं, मात्र इथला दूध उत्पादक शेतकरी चिंतेत सापडलाय.
नाशिकच्या येवल्यातील रेंडाळे गावामध्ये शेतकऱ्याने बटाट्याचं उत्पादन घेतलं. नवनाथ आहेर या शेतकऱ्याने कांद्याऐवजी बटाट्याचं उत्पादन घेतलं. कांद्याच्या तुलनेमध्ये बटाटा उत्पादनाच्या औषधांचा आणि मशागतीचा खर्च कमी आहे, त्यामुळे शेतकऱ्याला चांगला आर्थिक फायदा झाल्याचं दिसून आलंय. धाराशिवच्या उमरगामधील कसगीमध्ये सिद्धेश्वर विद्यालयामध्ये एक एकर जमिनीवर परसबागेची निर्मिती करण्यात आली. यामध्ये चाळीसपेक्षा अधिक भाज्यांची लागवड करण्यात आली आहे. पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी पोषण आहारामध्ये मुबलक प्रमाणामध्ये भाजीपाला उपलब्ध व्हावा म्हणून परसबाग निर्मितीची स्पर्धा घेण्यात आली. इस्रायल हमासमधील युद्ध थांबल्यानंतरही वाहतूक बंद असल्याने द्राक्ष निर्यातदार मात्र चिंतित आहेत. इस्रायल आणि हमासमधील युद्ध थांबलेले तरी सुएझ कालव्यामार्गे माल वाहतूक अद्याप सुरू झालेली नाही. त्यामुळे निर्यातदारांसह द्राक्ष उत्पादक शेतकरी देखील धास्तावलेत. तूर खरेदीतील महत्त्वाचा प्रश्न निकाली निघालाय. वखार महामंडळाकडे खासगी गोदामं भाड्याने देऊन तूर साठवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्यातील वखार महामंडळाची गोदामं आधीच सोयाबीनने फुल झाल्यामुळे तूर कुठे साठवायची हा प्रश्न सरकारपुढे होता. त्यामुळे राज्यामध्ये तुरीची खरेदी सुरू होण्यास उशीर झालाय. मात्र हा प्रश्न आता निकाली निघालाय. चंद्रपूरच्या कोरपना तालुक्यामध्ये मिरची युरोपात जाणार आहे. युरोपियन देशांना मानकं पूर्ण करीत असल्याने या मिरचीची निवड झालेली आहे. कोरपना तालुक्यामध्ये आठशे वीस हेक्टर क्षेत्रामध्ये मिरची पिकाची लागवड करण्यात आली. उत्पादन घेतलेल्या मिरचीचे प्रयोगशाळेमध्ये परीक्षण झाल्यानंतर युरोपामध्ये विक्रीसाठी जाणार असून शेतकऱ्यांना दरही चांगला मिळणार आहे. अकोल्यात आठ ते नऊ फूट अजगराला रेस्क्यू करत सुखरूपपणे जंगलात सोडण्यात आलं. अकोल्यातील वाणीरंभापूर येथील कृषी विद्यापीठाच्या कर्मचाऱ्यांच्या कॉलनीमध्ये हा अजगर आढळून आला होता. सर्पमित्र कुमार सदाशिव यांनी अथक परिश्रमानंतर या अजगराला सुखरूपपणे पकडलेले आहे. साताऱ्यातील लिंब येथे छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून उदयनराजे यांचे मित्र समूहाच्या वतीने बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं. शंभरहून अधिक स्पर्धकांनी या स्पर्धेत भाग नोंदवला. तर फायनल बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी खासदार उदयनराजे भोसले उपस्थित होते. महाशिवरात्रीनिमित्त त्र्यंबकेश्वर दर्शनासाठी दोन दिवस मंदिर खुलं राहणार आहे. बुधवारी पहाटे चार वाजल्यापासून ते गुरुवारी रात्री नऊ वाजेपर्यंत मंदिर खुलं असणार आहे. या काळामध्ये व्ही I P दर्शन आणि गर्भगृह दर्शन बंद असेल असा देवस्थान ट्रस्टचा निर्णय आहे.
परळीच्या शिरसाळ्यामध्ये मुंडे समर्थकांनी सुरेश धसांना काळे झेंडे दाखवले. यावेळेस धसांची गाडी अडवण्याचा प्रयत्नही करण्यात आला. दरम्यान गावातील आंदोलक आणि पोलिसांमध्ये झटापट देखील झाली. महादेव मुंडेच्या हत्येमध्ये पोलिसांचा देखील सहभाग आहे, तर बंगल्यावरनं फोन आल्यामुळे तपास थांबलेला आहे असा गंभीर आरोप ज्ञानेश्वरी मुंडेंनी केलेला आहे. दरम्यान सोमवारपर्यंत आरोपीला अटक करा, अन्यथा उपोषण करणार असा इशारा ज्ञानेश्वरी मुंडेंनी दिलाय. मुंबईवर महासंकट घोंगावतंय. केवळ सात वर्षामध्ये मुंबई नष्ट होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. बसला ना तुम्हालाही धक्का? हो, मात्र हे खरं आहे, कारण मुंबईवर नेमकं कोणतं संकट येत आहे आणि मुंबईचा विनाश नक्की का आणि कसा होणार आहे पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये.
मुंबईवर महाप्रलयाचं संकट, दोन हजार बत्तीस मध्ये मुंबईचा विनाश. कोण उठलंय मुंबईच्या जीवावर? मुंबई मायावी नगरी, जिनं अनेकांचं स्वप्न पूर्ण केलं, अनेकांना प्रगतीच्या शिखरावर नेऊन ठेवलं. ती मुंबई जी कधीच थांबत नाही आणि त्याच आपल्या मुंबईवर कोणीतरी चाल करून येत आहे. या संकटामुळे थेट मुंबईच नष्ट होण्याची शक्यता आहे. नासानं दिलेल्या माहितीनुसार मुंबईच्या दिशेनं एक लघुग्रह येतोय, त्याचं नाव आहे सिटी किलर. दोन हजार बत्तीसला सिटी किलर नावाचा लघुग्रह मुंबईवर आदळण्याची शक्यता आहे आणि असं झाल्यास मुंबईसह आजूबाजूच्या परिसरात मोठी जीवितहानी होणार हे अटळ आहे. दोन हजार बत्तीसला मुंबई शहरा
तर हा एक मोठा दीडशे ते तीनशे मीटर ह्या अशा साईजचा मोठा लघुग्रह आहे आणि त्यामुळे त्याचा साईज आणि दिशा लक्षात घेता सायंटिस्ट म्हणतात की याचा इम्पॅक्ट मोठा होऊ शकतो आणि दोन हजार बत्तीस साली जेव्हा तो पृथ्वीच्या दिशेने येईल तेव्हा आपण त्याला त्याची दिशा बदलायला बदलावी लागेल.
तर सिटी किलरमुळे जगभरातील कोणकोणती शहरं संकटात आहेत पाहूया. मुंबई, कलकत्ता, ढाका, बोगोटा, लागोस, उत्तर दक्षिण अमेरिका, आफ्रिकेचा काही भाग अशा काही देशांवर हे संकट घोंगावत आहे. पृथ्वीवर लघुग्रह आदळण्याची शक्यता एक टक्क्यांहून अधिक असल्यानं नासासह जगभरातील अंतराळ संस्था त्यावर बारकाईनं लक्ष ठेवून आहेत. Bureau report, Saam T V.